आपण सुरुवात कार्यक्रमाला सोनी मराठी वाहिनीतर्फे उपस्थित सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत सर्वप्रथम सर्वप्रथम कार्यक्रम सुरू होण्यास थोडासा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते खरंच सॉरी काही न टाळता येणाऱ्या गोष्टींमुळे उशीर झाला आणि त्यासाठी मनापासून कारण आपल्या सगळ्यांनाच रस्ते वाहतूक आणि ट्रॅफिक या सगळ्याची कल्पना आहे त्यामुळे अशी काही अपरिहार्य कारण झाली आणि त्यामुळे आपल्याला कार्यक्रम सुरू करण्यास थोडासा उशीर झाला त्याबद्दल खरंच मनापासून माफी मागते आणि लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करते महाराष्ट्राची हास्य या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज आपण इथे भेटलेलो हो। आहोत आणि त्याच कार्यक्रमाचा नवा सीझन येतो आहे कालपासून सुरू झालेला आहे आणि मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तुम्ही सगळे सुद्धा तितकेच उत्सुक असणार आहात या कार्यक्रमासाठी नवीन सीजनसाठी आणि याच सीजनमध्ये काय धमाल असणार आहे काय मजामस्ती असणार आहे काय नवीन नवीन स्किट्स नवीन नवीन कॅरेक्टर्स आपल्याला इंट्रोड्यूस होणार आहेत या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी मी आता सोनी मराठी वाहिनीचे

पावणे बारा वाजता गुगल सांगत होतो वीस मिनिटात कोचिंग पण ते काही शक्य झालं नाही दिली सॉरी सगळ्यांच खूप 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 मनापासून स्वागत या अशा स्टेज वरती जिथे आम्ही सलग सहा वर्ष संपूर्ण महाराष्ट्राला भारताला आणि जगामधील सर्व मराठी भाषा समजणाऱ्या आवडणाऱ्या कळणाऱ्या बोलणाऱ्या जाणणाऱ्या ऐकणाऱ्या सगळ्यांचं मनोरंजन करतोय तुमच्या सगळ्यांचं महाराष्ट्राच्या हास्य जत्रेच्या पाहून आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद होतोय अशी लंच आय थिंक जत्रा चालू झाल्यापासून आपण कधी केली नाही ज्यामध्ये सगळे कलाकार आज तयारी करतात विद्याच्या शूटिंगची रिहर्सल्स सांभाळून आज हा सगळा दिवस आपण एकत्र घालवणार आहोत त्यामुळे तुमच्या सगळ्यांना मनापासून मनापासून आभार वेळात वेळ काढून तुम्ही सगळ्यांनी इथे आलात दोन तारखेला कालपासून रात्री साडेनऊ वाजता कॉमेडीची हॅट्रिक या नावाने पुन्हा एकदा हास्य जत्रा तुमचं मनोरंजन करायला सोनी मराठी वाहिनीवरती रात्री साडेनऊ वाजता सोमवार मंगळवार बुधवार चालू झालेली आहे त्याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी हास्य जत्रेचे सर्व निर्माते लेखक वेद क्लाउडचे वन ऑफ द फाउंडर मेंबर सचिन मोटे यांना मी विनंती करतो पण त्याआधी सचिन गोस्वामींची अचानक तब्येत काल संध्याकाळपासून थोडीशी बिघडल्यामुळे ते आज येऊ शकले नाही तर मी त्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो अँड वी विल विश इन स्पीडी रिकव्हरी गोस्वामी सर गेट वेल सून मोठे सर हाय हॅलो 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 सचिन गोस्वामी आपल्या कार्यक्रमाचे दिग्दर्शक आणि माझे पार्टनर uh, त्यांच्या आणि माझ्या वतीने मी आज बोलतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आता अमितने सांगितलं तसं आपला नवीन सीझन सुरू झालाय आणि महत्वाच्या गोष्टी म्हणजे हास्य जत्रेच्या सगळ्या प्रेक्षकांना गेली पाच सहा वर्ष सवय आहे की रात्री नऊ वाजता हास्य जत्रा सुरू व्हायची ती तर आता साडेनऊ ला आहे हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की सोमवार मंगळवार पंधरा बुधवार साडेनऊ वाजता सुरू झालाय शिवाय आणि आठवड्याचे तीन दिवस असणारे हास्य जत्रेच्या प्रेक्षकांनंतर असं वाटतं की रोजच नवीन नवीन एपिसोड बघायला मिळाले पण आता नुकताच सुरू झालाय आणि काल आलेल्या प्रतिक्रियांवरून लक्षात आले की प्रेक्षकही खूप काळ वाट बघत होते की कधी एकदा हास्य जत्रा सुरू होती एका छोट्याशा इंटरव्हल नंतर आम्ही परत हजर झालोय आमचे कलाकार विदेश दौरे गाजवून आलेत अमेरिकेत जाऊन आलेत लंडनला जाऊन आले इथल्या प्रेक्षकांना आनंद देऊन आले त्यामुळे प्रचंड उत्साहाने आणि ऊर्जेने हास्य जत्रा पुन्हा जोमाने सुरू झाली आहे यावेळी अनेक वैशिष्ट्य आहेत हास्य जत्रेची तुम्हाला दरवेळीप्रमाणे नवीन नवीन सिरीजेस बघायला मिळणार आहेत हास्य जत्रेच्या अनेक पात्र आणि अनेक सिरीज तुमच्यामध्ये पॉप्युलर आहेत म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे समीर चौगुले असेल पृथ्वी प्रताप असेल ओंकार राऊत आणि सगळेच जण आमचे कलाकार हे वेगवेगळ्या ज्या सिरीज सादर करतात मग त्याच्यात लोचन मजनू असेल किंवा इरसाल गावकरी असेल आमची ग्रामसभा असेल चर्चासत्र असेल शंकऱ्या शिटली असेल लॉली असेल हे सगळे सगळे जण परत तुम्हाला भेटणार आहेत पण यावेळी त्या सिरीजमध्ये छोटे छोटे बदल पण बघायला मिळतील तुम्हाला त्याच्यात काही कॅरेक्टर्स बघायला मिळतील म्हणजे या सासूसुन्यांची सिरीज असेल तर त्या सासू सुनांबरोबर आणखी एक नवीन अट्रॅक्शन पण त्यामध्ये असेल त्याचबरोबर म्हणून इतर ठिकाणी पाहिले आहेत पण यांना विनोद करताना किंवा विनोदी मंचावर तुम्ही पहिल्यांदाच बघाल त्यांच्यात एक वेगळं टॅलेंट तुम्हाला इथे दिसेल म्हणजे प्राजक्ता चव्हाण जी तुझं माझं सफांमध्ये पैलवान असलेली म्हणजे पैलवान प्राजक्ता चव्हाण जी खरोखर पैलवाने आणि तिने एक नायिकेची भूमिका पण केली होती ती तुम्हाला हास्य जत्रेमध्ये दिसेल त्याचबरोबर अमृता देशमुख आहे आणखीही अनेक कलाकार एक एक तुम्हाला यामध्ये विशेष भूमिकेत चमकताना दिसतील तर हास्य जत्रा नवीन दमाने नव्या ऊर्जेने आणि खूप काही नवीन गोष्टी घेऊन येते जी तुम्हाला पूर्वीप्रमाणेच आवडेल अशी आशा आहे खूप जणांना आपण म्हंटल की आवडता कार्यक्रम कुठला तर आपण सगळेजण म्हणतो हास्य जत्रा हे साहजिक आहे पण मला आज या सेट वरती सगळ्यांचं कौतुक करताना खरच मनापासून आनंद होतोय कारण काही मी शेअर करणार आहे तुम्ही इमॅजिन करा ह्याच्या पाठीमागे या सेट वरती या टीमनी घेतलेले किती कष्ट आहेत काल जो भाग प्रसारित झाला तो हास्यजत्रेचा ओरिजिनल आठशे सदतीसावा भाग होता आठशे सदतीसावा भाग म्हणजे काल कार्यक्रमामध्ये तिसर झालं ते पंचवीसशे लिहिणं आणि पंचवीसशे पस्तीस किट या सगळ्या कलाकारांनी त्या रिंग करून परफॉर्म करणं हा खरंच हळूहळू एका रेकॉर्ड कडे जाण्याचा प्रवास आम्हाला दिसतोय त्याच्यामुळे आज या पत्रकारांसमोर मला सांगायला खरच आनंद होईल की सचिन मोठे सचिन गोस्वामी आमची सगळी सोडी मराठीची गणेश असेल सिद्धगुरु असेल अमित असेल गौरी ओंकार हे सगळे मिळून आम्ही लवकरच हास्य जत्राचा जो सगळा प्रवास आहे त्याची कुठेतरी गिनेस बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद होतीये का याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि आय होप तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकरच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम जो वर्ष एका चालू आहे आणि असा कार्यक्रम टेलिव्हिजन वरती स्टिट्स सादर झाल्यानंतर तीच पुन्हा लाईव्ह थिएटर मध्ये तिकीट काढून बघायला जी परीक्षक मंडळी येतात ते माझ्या मते मराठी भाषेमध्ये किंवा इतर भारतीय भाषांमध्ये आजपर्यंत झालेलं नाही पण त्याची सगळी पडताळणी करून लवकरच आमची मनापासून इच्छा आहे की आम्ही टीम सोनी मराठीची टीम तुम्हाला ही आनंदाची बातमी देऊ की हास्यचत्रा गिरीश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये बात आहे सर आता मगाशी सरांनी सुद्धा उल्लेख केला तो म्हणजे आताच विदेशी दौरा गाजवून आलेली आहे टीम मला या आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना तुम्ही सांगावं की आतापर्यंत आपले साधारण दौरे किती झालेत म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये तर आपल्या या कार्यक्रमाला भरभरून प्रेम मिळतच आहे पण विदेशात सुद्धा आपले अनेक दौरे झालेत तर त्याविषयी आम्हाला थोडं सांगा मग महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दिल्लीमध्ये इंदोरमध्ये बँगलोरमध्ये एम एच आपण सादर केलं पण त्याचबरोबर अमेरिका आणि कॅनडामध्ये सलग दोन वर्ष जवळजवळ तीस शोज लंडन मध्ये शोज सिंगापूर मध्ये शोज दुबई मध्ये शोज ऑस्ट्रेलिया मध्ये पंधरा शोज आणि आता काही देशांमध्ये दे पुन्हा एकदा त्याचा सीझन टू ची बोलणी चालू आहे तर आतापर्यंत या परदेशामध्येच पन्नास पेक्षा जास्त शोज आणि ऑलमोस्ट नाईन्टी एट पर्सेंट शोज हे हाऊसफुल टिकिटेड शोज सादर केलेले आहेत त्यामुळे या सगळ्या मंडळींसाठी एकदा खरंच टाळ्या झाल्या पाहिजेत कारण लाईव्ह ते स्किट परफॉर्म करताना त्यांना बघताना जी मजा येते ती मी एक भाग्यवान आहे मी खूप वेळेला ते अनुभवतो आणि तो एक इलेक्ट्रीफाईंग परफॉर्मन्स आहे त्याच्यामुळे तुम्ही सगळी मंडळी एम एस जी लाईफ पुढच्या असेल तेव्हा ते लाईफ बघायला नक्की या सर ते म्हणतात की आमची पण एक विदेशात टूर काढा चालेल ना म्हणजे ते परफॉर्म करणार आणि आपण बघायला जायचं नाही परफॉर्म तेच करणार आम्ही प्रेक्षक म्हणून येणार येस धन्यवाद सर मी तुम्हाला दोघांनाही होण्याची विनंती करते आपण पत्रकारांबरोबर आता एक छान ऍक्टिव्हिटी करणार आहोत तुम्ही सगळे हास्य जत्रा बघता बघता की नाही थोडा थोडासा जोरात आवाज तुम्ही सगळे फॅन आहात ना हास्य जत्रेचे आज सोनी मराठी शोधणार आहे तुमच्यापैकीच एक महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचा सुपर फॅन आणि त्यासाठी काय करायचंय त्यासाठी मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत उत्तरं कशी द्यायची आहेत तर उत्तरं प्रॉम्प्ट करायची नाही आहेत हात वर करायचंय जे पहिले दोन हात सगळ्यात वरती येतील त्यांची उत्तरं आपण ऐकणार आहोत आणि तुम्हाला जज करणार आहेत हे सगळे बसलेले कलाकार आणि एकदा कोणी उत्तरं द्यायची नाहीये हो इथून कोणीच उत्तरं देणार नाहीयेत तुम्ही सुद्धा आपापसात उत्तरं डिस्कस करायची नाहीयेत फक्त हात वर करायचे जे सगळ्यात पहिले दोन हात वरती येतील आपण त्यांची उत्तरं ऐकणार आहोत सुरुवात करूयात सो <laughs> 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 so या स्पर्धेच स्पर्धा नको असं म्हणूयात आपण एक छान गेम खेळूयात तर या गेमचं स्वरूप असं आहे मी साधारण एक पहिले पंधरा प्रश्न विचारणार आहे